जशास तसे का वागावे? कारण सगळे चांगले असतील असं नाही ना. नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका सत्यावर बोलणार आहोत जे आपण मान्य करायला कधी कधी तयारच होत नाही. आपण लहानपणापासून शिकत आलो, चांगलं वागा, चांगलं बोला, इतरांना मदत करा, कोणालाही वाईट चितू नका, कोणाचंही वाईट करू नका. आणि खरं तर हे सगळं योग्यच आहे बरं का. माणूस म्हणून आपण संवेदनशील असावं, मृदू असावं, हेच तर संस्कार आपल्याला मिळालेत. पण एकदा नीट विचार करा, आपण कितीही चांगलं वागलो तरी सगळेच आपल्याशी तसं वागतील का? कारण हा जगाचा नियमच वेगळा आहे. इथे काही लोक तुमच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेतात. तुमचं प्रेम, तुमचा आदर, तुमची मदत याला ते तुमचं कमकुवतपणा समजतात. तुम्ही नकार दिला नाही म्हणून ते पुन्हा पुन्हा तुमच्यावर अन्याय करतात. तुम्ही शांत राहिलात म्हणून तुमच्यावर ओरडतातही. तुम्ही चूक नसताना माफी मागता म्हणून ते तुम्हालाच दोषी धरतात. हे का घडतं? कारण या जगात काही लोकांना समजतं एकच भाषा, जशास तसे. तुम्ही त्यांना उत्तर देत नाही म्हणून कदाचित ते तसे राहतात. म्हणूनच चांगुलपणा म्हणजे कायम दुर्बलता असू नये, पण चांगुलपणाच्या मर्यादा देखील ओळखता आल्या पाहिजे. कुठे हो म्हणायचं आणि कुठे नाही म्हणायचं हे शिकायला हवं. कुठे मदत करायची आणि कुठे स्वतःला वाचवायचं हे वेळीच ओळखा. कारण जेव्हा तुम्ही सतत दुसऱ्याच्या अपेक्षांमध्ये गुरफटता तेव्हा तुम्हाला तुमचाच आवाज हरवतो, तुमचं स्वाभिमान हरवतो आणि शेवटी तुम्हाला स्वतःवरच स्वतःचा राग यायला लागतो आणि कुठेतरी एकटेपणाची भावना, न्यूनगंड मनामध्ये निर्माण होतो. त्यामुळे प्रत्येक वेळी जशास तसे वागणे हे देखील योग्य ठरेल, कारण की लोक सगळे चांगलेच असतील असं नाही ना. थोडक्यात सांगायचं तर जगात सर्व लोक चांगले नसतात, म्हणून आपण प्रत्येक वेळी चांगलेच राहायचे असा हट्ट नको. कधी कधी तुम्हाला कठोर व्हायचं लागतं, काही वेळा जशास तसे वागावं लागतं, कारण अशा माणसांना चांगुलपणा समजत नाही, त्यांना फक्त आपला ठामपणा समजतो. हे लक्षात ठेवा, चांगुलपणा ही कमजोरी नाही, पण चुकीच्या ठिकाणी दाखवलेला चांगुलपणा ही नक्कीच कमजोरी ठरू शकते आणि ती तुमच्या अस्तित्वाला अगदीच घातक ठरू शकते. तुमचं अस्तित्व देखील ती मिटू शकते. त्यामुळे तुमचा स्वाभिमान जपण्यासाठी का होईना, पण तुम्हाला कुठे चांगलं वागायचं आणि कुठे जशास तसं प्रत्युत्तर करायचं हे समजलं पाहिजे. त्यामुळे जगामध्ये चांगले वाईट लोक आपल्याला भेटणारच आहेत, त्यात चांगले आणि वाईट यातला फरक देखील आपल्याला ओळखता आला पाहिजे. याचंच उत्तर म्हणजे जशास तसे, जो जसा असेल तसं त्याला प्रत्युत्तर करणे. उदाहरणार्थ, तुम्ही एखाद्याला परत परत पैसे उधार देता आणि तोच माणूस परत देतच नाही, तिथे अजून चांगुलपणा दाखवला तर तुम्ही मूर्ख ठरता. कधी थोडं कठोर व्हा, नाही म्हणा, तोच माणूस समजून जाईल. किंवा एखादा तुम्हाला वारंवार मानसिक त्रास देत असेल, तुमचा अपमान करत असेल, आणि तुम्ही मात्र गप्प राहत असाल, कारण शांततेत समाधान आहे हे तुम्हाला ठरवायचं आहे, तर तो पुन्हा पुन्हा तसंच करत राहील. तो तुमच्या या शांत स्वभावाचा नेहमीच गैरफायदा घेत राहील. तुम्ही काहीच बोलत नाही म्हणून तुमचं कुठेतरी अस्तित्व देखील मिटवण्याचा प्रयत्न करेल, तुमच्यावरती अनेक गोष्टी लादण्याचा प्रयत्न करेल, तुम्हाला गृहीत धरलं जाईल. मग मला सांगा, आपलं व्यक्तिमत्व हे कोणीही गृहीत धरावं इतकं ते हलकं किंवा कमी दर्जाचं असावं का? तुम्ही एखाद्याला पुन्हा पुन्हा जर संधी देत राहिलात तर तो तसंच वागणार आहे, कारण त्याला माहीत आहे तुम्ही काही बोलणार नाही. इथेही जशास तसे उत्तर द्यायला शिका. स्वतःचा आवाज उठवा, गरज पडली तर कठोर बोला. हेच माणसं तुमच्यापासून लांब राहायला लागतील. म्हणून कोणाशी चांगलं वागा, पण स्वतःच्या स्वाभिमानाच्या किमतीवर नाही. माणूस आपला आदर करत नाही, फक्त आपली भीतीच ठेवतो असं नाही, पण थोडं भीतीत आणि थोडं आदरात ताट माणूस जगतो. हे जगण्याचं कटू सत्य आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे भीती आणि आदर यात फरक देखील ओळखता आला पाहिजे. आपला आदर करणाऱ्यांसोबत आणि कोणी जर आपल्याला भीती दाखवून आपल्यावरती दरारा निर्माण करत असेल तर अशा लोकांना देखील आपल्याला वेळीच जशास तसं प्रत्युत्तर देता आलं पाहिजे. जिथे आपला आदर केला जात नाही तिथे जाणं देखील चुकीचंच ठरेल. आजपासून तुम्ही ठरवा, मी चांगलं वागेल, मी मदत करेल, मी प्रेम देखील करेल, पण जेव्हा माझं स्वतःचं नुकसान होत असेल, माझा आत्मसन्मान धोक्यात येत असेल, तिथे मी नक्कीच जशास तसे उत्तर देईल. कारण तुम्ही स्वतःला वाचवलं नाही तर हे जग तुम्हाला कधीही वाचवणार नाही. कोणीही पाण्यात बुडत असला तर तो आधी स्वतःलाच वाचवतो, मग इतरांचा विचार करतो. त्यामुळे पाण्यात उडी मारण्याआधी स्वतःला पोहता येतंय का याचा देखील विचार करा. तुम्ही चांगले आहात, चांगलेच राहा, पण स्वतःवर अन्याय सहन करत राहा, चांगले राहू नका. स्वतःवर प्रेम करा, स्वतःचं रक्षण करा. जेव्हा गरज असेल तेव्हा ठाम व्हा, कठोर व्हा आणि जशास तसे उत्तर द्यायला शिका. तेव्हाच लोक आपली योग्य मर्यादा ओळखतील. किंवा लक्षात ठेवा, जगात प्रेमाने जिंका जगाला, पण गरज पडली तर ताकदीनेही जिंका. कारण कोणीही इतका आपल्याला कमजोर समजायला नको हे नेहमी लक्षात घ्या. सगळे लोक चांगले असतील असं नाही ना. काही लोक तुमच्या चांगुलपणाला कमजोरी देखील समजतात. तुमचं सहन करणं, तुमचं गप्प बसणं हे त्यांना तुमची दुर्बलता वाटतं. एक मित्र जो परत परत तुमच्याकडून पैसे घेतो आणि परत देतही नाही, तुम्ही गप्प राहता, जर तो अजून वाढवेल तिथे तुम्हाला नको म्हणायला आलं पाहिजे. हो आणि नाही याचं बॅलन्स ठेवलं नाही तर लोक तुमच्यावरतीच येऊन बसतील, तुमच्यावर हावी होतील. मर्यादेवर चाललेलं प्रेम हेच खरं प्रेम असतं. ते जर मर्यादेपेक्षा जास्त किंवा कमी केलं तर बॅलन्स हा चुकतोच. एकाने दिलेलं जास्त प्रेम आणि एकाकडून ताणलेलं कमतरतेची भावना यामधलं अंतर हे कधीही नात्याला किंवा पूर्णता देत नाही. स्वतःचा आदर करायला शिका. तुम्ही शांत राहून समजूत काढता म्हणजेच तुम्हाला कोणीही टोचू नये हे शक्यच नाही. लोक पुन्हा पुन्हा त्या कमजोर गोष्टीचाच फायदा घेतात. तुमचं एखाद्याशी वाद होणं तुम्ही समजून घेता, शांत राहता, पण तोच माणूस पुन्हा तुमची किंमत करत नाही, तुमच्यावर ओरडतो, तिथे एकदा ठाम व्हा. हे योग्य नाही नक्कीच सांगा. त्याला समजेल की तुमच्या सहनशीलतेला सीमा आहे. शांततेचं दुसरं नाव सहनशीलता असतं, पण मर्यादा ओलांडली की ती दुर्बलता ठरते, हे देखील प्रत्येकाला समजलं पाहिजे. आपण दुर्बल नाही आहोत, आपण सहनशील आहोत. यामधलं अंतर आपल्याला ओळखता आलं पाहिजे. जर एखादी चुकीची गोष्ट घडत असेल आणि ती जर आपण सहन करत असाल तर ती दुर् दुर्बलताच ठरते. सहनशीलता ही चांगल्या गोष्टींसाठी असावी, पण दुर्बलता ही वाईट गोष्टींसाठी कधीच नसावी. तिथे आपल्याला नक्कीच विरोध करता आला पाहिजे. जगाला सगळं प्रेम समजतं असं नाही, काहींना फक्त ताकद समजते. म्हणून कुठे प्रेम दाखवायचं, कुठे कठोर व्हायचं हे देखील शिकता आलं पाहिजे. तुमचं कौटुंबिक नातं कोणी सतत तुमची खिल्ली उडवत असेल, अपमान करत असेल, तिथे तुम्ही गप्प राहिलात तर ते बदलणार नाही. तिथे तुम्ही आवाजच उठवा. हे जशास तसे जग प्रेमाने जिंका, पण गरज पडली तर ताकदीने देखील जिंकता आलं पाहिजे. स्वतःची ताकद ओळखा. जशास तसे वागणे म्हणजे स्वतःमध्ये कुठेतरी दुष्टपणाची किंवा क्रूरतेची भावना निर्माण करणे असं त्याचा अर्थ होत नाही. तर जगाला प्रेमाने देखील जितकं जिंकता येतं तितकंच ताकदीनेही जिंकता आलं पाहिजे. प्रत्येकजण समाजामध्ये सारखाच असतो असं नाही. तुमची किंमत जर तुम्हाला वाढवायची असेल तर स्वतःला कायम झुकवत बसू नका. आदर कमवायचा असेल तर गरज पडली तर कठोर देखील होता आलं पाहिजे. काही वेळा माझ्या मर्यादा इतक्याच आहेत हे स्पष्ट सांगायला शिका. रिअल लाईफ रेफरन्स मोठे लीडर सुद्धा कधी प्रेम कधी कठोर निर्णय देखील दोन्हींचा वापर करतात. यशस्वी लोक हा बॅलन्स नेहमी पाळतात. या लोकांना हा बॅलन्स नेहमी ठेवणं अगदीच योग्य वाटतं. त्यामुळेच कदाचित हे लोक यशाच्या उंच उंच पायऱ्या या सर करू शकलेत. त्यामुळे तुम्हाला देखील जीवनामध्ये यशस्वी आणि स्वाभिमानी व्यक्तिमत्व जर घडवायचं असेल तर मित्रांनो, चांगुलपणा हा कमजोरी नाही, पण चुकीच्या ठिकाणी चांगुलपणा दाखवणं तो मोठा धोका आहे. त्यामुळे आजपासून ठरवा, मी प्रेम देईन, आदर देईन, पण स्वतःचं रक्षण करायला गरज पडली तर जशास तसे नक्कीच वागेल. स्वतःला वाचवलं नाही तर जग आपल्याला वाचवणार नाही. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा की स्वतःची काळजी ही स्वतःलाच घ्यायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा पुन्हाच नवीन एखाद्या मोटिवेशनल व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.